आयुष्याच्या एका सुंदर पानावर कोरलेली बाबांचे नाव. जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास म्हणजे आयुष्य होय. याच माझ्या प्रवासात मला अनेक संकटे व अडचणी आल्या. आयुष्यात कितीही खडतर प्रवास असेल तरीही सदैव खंबीरपणे पाठीशी राहणारे सद्गुरू श्री संत गोमाजी बाबा व कालिया नागदेवता ठिकाणी जुना सुर्ला येथे आम्हाला मिळाले. परमपूज्य आदरणीय श्री सुमेधदादा यांच्यामुळेच. म्हणतात ना, ध्येय निश्चित केलेलं असेल परंतु मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक किंवा गुरु हा असावा. अगदी गुरूच्या रूपात साक्षात दादाच लाभले आम्हास हो. आज प्रत्येक गोष्टीत आमची प्रगती ही केवळ त्यांच्यामुळेच शक्य झाली. कौतुक करावं, प्रेम करावं अगदी असेच आहेत आमचे दादा. आम्ही प्रत्येक गोष्ट त्यांना सांगतो व ते बाबांपर्यंत ती गोष्ट पोचवतात. आज अगदी खऱ्या अर्थाने आम्हाला परमेश्वर लाभला तो त्यांच्यामुळेच. शब्दात मांडता न येणारे त्यांचे क्षण कोणत्या जन्मी फेडायचे मिळणार कोण जाणे, परंतु त्यांच्यासारखा गुरु लाभला व आत्मा तृप्त झाला.